बोरीत भगवान महावीरांचा जन्म कल्याणक दिन साजरा. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी येथे साऱ्या जगाला अहिंसा परमोधर्म व जिओ और जीने दो या सिद्धांतातून पर्यावरण रक्षण आणि संवर्धन कसे करता येईल हे सांगणारे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर यांचा 2624वा जन्मकल्याणक दिन बोरी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर व श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर बोरीच्या वतीने महावीरांचा जन्म कल्याणक महोत्सवानिमित्त भगवंतांची पूजा, अष्टक, आरती व त्यानंतर भगवान महावीरांच्या प्रतिमेची वाजत गाजत गावातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक मंदिरामध्ये आल्यानंतर भगवंतांचा जन्म कल्याणक महोत्सव साजरा करण्यात आलाय. यावेळी दोन्ही मंदिरातील श्रावक, श्राविका व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.